शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. महागाव तालुक्यातील 32 हजारांवर शेतकऱ्यांना मिळणार विमा भरपाई, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. अखेर राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी 1642 कोटी रुपयांच्या वितरणासाठी मान्यता दिली आहे. खरीप पणन हंगाम 2024 ते 25 मधील किमान आधारभूत किंमत खरेदी म्हणजेच हमीभाव योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. त्यामुळे धान उत्पादकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं संकट, 8 जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा. अतिवृष्टीमुळे नुकसान, 42,000 शेतकऱ्यांना 5,568 कोटींची मदत मिळणार. आता घरी कोणीच नाही, ये आम्ही शारीरिक संबंधासाठी तयार आहोत, सख्या बहिणींचा व्यावसायिकाला तब्बल 32 वेळा फोन. आदिती तटकरेंच्या रायगड जिल्ह्यात 15,849 महिला ठरल्या अपात्र. भारत सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, जो 1 एप्रिल 2025 पासून अंमलात येणार आहे. अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या निर्णयामुळे दिलासा मिळाला असून बाजारभावात सकारात्मक वाढ होण्याची अपेक्षा निर्माण झालेली आहे. मागील काही महिन्यांपासून कांद्याच्या दरात झालेली घसरण आणि शेतकऱ्यांच्या पदरी येणारं नुकसान यावर हा निर्णय ठरू शकतो एक महत्त्वाचा उपाय. प्रेम प्रकरणातून योगा टीचरचं अपहरण करून त्यांना शहरापासून 61 किलोमीटर लांब चरखी दादरी इथं नेण्यात आलं. त्या ठिकाणी 60 फूट खड्ड्यात जिवंत गाडलं. अपहरणाच्या 10 दिवसानंतर जगदीप बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली. 3 महिने पोलीस जगदीपचा शोध घेत होते. त्यानंतर 3 महिन्यांनी 24 मार्च रोजी पोलिसांनी योगा टीचर जगदीपचा मृतदेह खड्ड्यातून बाहेर काढला. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्यात प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज अखेर सहाव्या हप्त्याचा लाभासह यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी निधी त्वरित वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सध्या सर्वत्र उन्हाळा सुरू आहे. राज्यातील 7 जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर झालाय. अवकाळी पावसामुळे बळीराजाचं मोठं नुकसान झालंय. राज्यातील कोकण, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस कोसळलाय. यामुळे नागरिकांचा गोंधळ उडालाय. सोलापूर, नांदेड, सातारा, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आहे. खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादकांना बाजारभाव नसल्यानं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. त्यामुळे ते नुकसान काही प्रमाणात भरून काढण्यासाठी शासनानं सन 2023 ते 24 मध्ये भावांतर योजना राबवली. या योजनेनुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये देऊन कमाल मर्यादा 3 हेक्टरनुसार आर्थिक मदत दिली.
वाशिम इथं 3 कोटी 97 लाख नागरिकांनी घेतला शिवभोजनाचा लाभ. राज्यभरात मिळाला प्रतिसाद. 96 कोटी 58 लाख रुपयांचा खर्च. नंदुरबार इथं अवैध गर्भलिंग निदान केंद्र, माहिती द्या अनेक लाख मिळवा. नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य विभाग सतर्क, बोगस सोनोग्राफी सेंटर्सवर कारवाई करण्याचे संकेत. सातारा इथं eKYC न झाल्यास रेशन बंद. जिल्ह्यात अजूनही 24% कार्डधारक बाकी. रत्नागिरी इथं घरात नळ पण पाणी नाही, केवळ नव्या योजनांवर लक्ष, पाण्याच्या स्रोतांचं पुनरुज्जीवन दुर्लक्षित. वर्धा जिल्ह्यात 14 महिन्यात 95 अर्भकांचा मृत्यू. प्रसूती काळात महिलांनी विशेष काळजी घेण्याची नितांत गरज, आरोग्य विभागाकडून आवाहन. चंद्रपूर इथं जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना कोणता लाभ, महसूल प्रशासनाची योजना, गावागावात केली जाणार जनजागृती. दुसाळा कांद्री इथं लाडक्या बहिणींना मानधन, निराधार लाभार्थ्यांना केव्हा, निराधारांवर उपासमारीची वेळ, भेदभाव होत असल्याचा आरोप. पालांदूर इथं 6,000 कोटी रुपयातून शेतीचा शेतकऱ्यांचा होणार कायापालट. कोलारा इथं शुभारंभ, हवामानाच्या अंदाजानं ठरणार कृषी नियोजन. उजव्या कालव्यासाठी जलाशयाचं पाणी सोडा, विहिरीची पाणी पातळी खोलवर, जलस्तर वाढविण्याचे मदतीचं आवाहन होणार. भंडारा इथं प्रेमविवाहामुळे संतापलेल्या कुटुंबियांकडून पतीला मारहाण, जीवे मारण्याची धमकीही दिली. कन्हाळ गावात 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. मानवत इथं पिकाची नोंदणी करूनही हमी भावानं खरेदी होईना, 850 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. लातूर इथं हरभऱ्याला हमी भावापेक्षा कमी दर, नोंदणीचीही हमी नाही. 300 ते 400 रुपये हमी भावापेक्षा कमी दरानं बाजारात हरभऱ्याची विक्री. देवळा तालुक्यात सौर ऊर्जेचा वापर वाढल्यानं विजेची मागणी घटली. वीज वितरण कंपनीच्या सक्षमीकरण योजनेतून उपकेंद्राची क्षमता वाढविणार. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात कांदा काढणीला जोर, उन्हाच्या झळा अंगावर झेलत कामे सुरू, सरासरी उत्पन्न घटवण्याचा अंदाज. मालेगाव तालुक्यात 12 ग्रामपंचायतींसाठी एप्रिल अखेर निवडणुका होण्याची शक्यता. ग्रामपंचायतीमध्ये अंतिम मतदार याद्या झाल्या प्रसिद्ध. गावगावचे इच्छुकही उमेदवार लागले आता तयारीला. नाशिक इथं तुमच्याकडे आयुष्मान कार्ड असेल तरच मिळणार मोफत उपचार. गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दिव्यांग, मागासवर्गीय प्रवर्गातील नागरिकांना 5 लाखांपर्यंत सवलत. जिल्ह्यात फक्त 28% कार्ड वाटप. कार्ड काढण्याबाबत प्रशासनाची उदासीनता. केडगाव इथं यंदा ज्वारीपेक्षा कडब्याला दुप्पट भाव. नगर तालुक्यात ज्वारीचा पेरा घटला, मागणी वाढली, शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचं संकट. संगमनेरात 1 रुपयात विवाह, सर्व धर्माचा विवाह एका मांडवात, मालपाणी समूहाचा उपक्रम. महान काटेपूर्णा धरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत 0.34% जलसाठा. नागरिकांना पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन. 2024मध्ये 100% भरले होते धरण.
अकोला इथं सोयाबीनच्या कमी भावामुळे पीक कर्जाची मर्यादा वाढेना. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मर्यादा वाढीचा फायदा नाहीच. महान इथं शेतकऱ्यांचा कल गहू फिल्टर यंत्रणेकडे. प्रति क्विंटल 100 रुपयात गहू स्वच्छ काढणीचा दर 2000 रुपये. पाचोरा इथं वर्ष लोटले तरीही गोठ्याचं अनुदान मिळेना, शेतकरी कर्जबाजारी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार योजना कर्ज काढून शेतकऱ्यांनी उभा केला होता पैसा. मुरगेड इथं बाळूमामांच्या रथोत्सवाला गर्दी. निढोरीतून दुधाच्या घागरी वाजत गाजत आदमापूरकडे रवाना. आज महाप्रसाद. तरुणीचा लग्नास नकार, गुन्हेगारानं केली वडिलांची हत्या. जात दरोडीत थरार, पोलीस चौकीजवळच भोसकले. नागपूर इथं आपली बसची चाके थांबली, 1.25 लाख नागपूरकरांची दैना. एकमुश्त थकबाकीच्या रकमेसाठी चालक संपावर, ऑपरेटर कंपन्यांची मनमानी. अमरावतीकरांच्या खिशावर 27 कोटींचा डल्ला. सन 2022 ते फेब्रुवारी 2025 पर्यंत 5889 गुन्हे, चोरी, घरफोडी, दरोडा, वाहन चोरी, मंदिरांनाही फटका. छत्रपती संभाजीनगर इथं मागील 2 वर्षात तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खोदली 2616 शेततळी. मराठवाड्याचे शेतकरी होत आहेत सजग. शासनाकडून 19 कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत. उंडणगाव इथं शॉर्ट सर्किटनं सहा शेतकऱ्यांचा गहू साहित्य जळालं. कन्नड इथं 5 वर्षांपूर्वी मंजूर 293 घरकुलांची कामं लाभार्थ्यांकडून पूर्ण होईनात. कन्नड शहरातील स्थिती. वारंवार मुदतवाढ देऊनही 69 जणांनी अद्याप कामं सुरूच केली नाहीत. गंगापूर इथं खडकाळ जमिनीवर कलिंगडातून 2 महिन्यात घेतले 9 लाखांचं उत्पन्न. गंगापूर येथील शेतकऱ्याचा 5 एकरांवर यशस्वी प्रयोग. कन्नडमधील 60 लाभार्थ्यांना 200 एकर जमिनीचे केले वाटप. सोडतीद्वारे केले वाटप. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. शिऊर इथं 8 महिन्यांपासून धान्य देण्यास टाळाटाळ, दुकानास ठोकले सील. शिऊर येथील ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर पुरवठा विभागाची कारवाई, अहवाल वरिष्ठांना देणार.